नमस्कार मंडळी, आज आपण सर्वात जास्त भांडखोर राशी कोणत्या आहेत हे पाहणार आहोत. मेष. मेष राशीचे लोक मनाने खूप स्वच्छ असतात, पण रागाच्या बाबतीत ते थोडे टोकदार असतात. जर कोणी त्यांच्यावर अन्याय केला तर ते रागाच्या भरात आपला स्वभाव गमावतात आणि ते समोरच्या व्यक्तीला खूप खोटे बोलतात. या प्रकरणात ते वाद घालण्यातही मागे हटत नाहीत. मिथुन. मिथुन राशीचे लोक देखील उष्ण मनाचे मानले जातात. त्याला प्रत्येक गोष्ट स्वतःच्या इच्छेनुसार करायला आवडते. अशा परिस्थितीत त्यांना कोणाचा सल्ला घेणे आवडत नाही. त्यांच्या इच्छेनुसार झाले नाही तर त्यांना राग येतो. एवढेच नाही तर अनेक वेळा आपले वर्चस्व दाखवण्यासाठी त्यांच्यात मारामारीही होते. तूळ राशी. या राशीच्या लोकांचा स्वभाव संतुलित असतो, पण कधी कधी ते खूप रागावतात. त्यांचा मूड पाहूनच त्यांच्याशी बोलणे चांगले. मात्र तूळ राशीच्या लोकांचा राग काही वेळाने शांत होतो. वृषभ. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीचे लोक खूप दयाळू आणि बुद्धिमान असतात. निरर्थक वादात पडणे त्यांना आवडत नाही. पण जर त्याला राग आला तर तो कोणाकडूनही हाताळला जाऊ शकत नाही. वृषभ राशीच्या लोकांचा राग शांत होण्यास बराच वेळ लागतो. त्यांना एकाच वेळी शांत करण्याचा विचारही करू शकत नाही. अनेकदा हे लोक चुकीच्या गोष्टी किंवा गोष्टी सहन करू शकत नाहीत आणि त्यांना खूप राग येतो. वृश्चिक राशी. ज्योतिषशास्त्रानुसार वृश्चिक राशीचे लोक स्वभावानेही क्रोधित असतात. त्यांना खूप राग येतो. काही वेळा ते त्यांच्या रागावर नियंत्रण ठेवण्यास सक्षम असतात, परंतु काही वेळा ते त्यांचा स्वभाव वाईटरित्या गमावतात. रागाच्या भरात ते कोणाचेही ऐकत नाहीत आणि इतरांचा अपमान करत बसतात. तर मंडळी, आपल्याला ही माहिती आवडल्यास आपल्या स्वामी आईंचे भक्त या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.